नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला बऱ्याचदा गणित सोडवताना पाढ्यांचा अडचणी येतात. तर पाढ्यांच्या अडचणीसाठी आपण पाढे पाठ नसताना सुद्धा पाढे बनवून आपण योग्य पद्धतीने आपण ते उदाहरण सोडवू शकतो. तर अशाच प्रकारचे आज आपण पाढे कशा पद्धतीने बनवायचे याच्यासाठी तुम्हाला मी तीन पद्धती सांगणार आहे. तीन पद्धतीमध्ये तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल ती तुम्ही अवलंब करा आणि तसे पाढे बनवायला तुम्ही सुरुवात करा. जर तुम्हाला पाढे येतच नसतील तरीसुद्धा आपण पाढे बनवायचे कसे हे तुम्हाला आज शिकवणार आहोत. चला तर मग पाढे येत नसतील तर आज आपण पाहूया. चला पहा मित्रांनो, तर पाढे बनवणे, पाढे बनवणे. आता पाढे कसे बनवायचे ते आज आपण शिकूया. तर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. तर तुम्ही तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. आता उदाहरणामध्ये बघूया, आपल्याला बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना 30 पर्यंत पाढे पाठ असतात, पण 30च्या पुढचे जे असतात त्यावेळेस मात्र मुलांना पाढे बनवताना अडचण येते. आता 30च्या पुढचे जर पाढे असतील तर ते कसे बनवायचे, आता उदाहरणामध्ये तुम्हाला या ठिकाणी सांगतो मी. पहा, तर आपण या ठिकाणी 32चा पाढा बनवूया. आता 32चा पाढा बघा मित्रांनो, आता 32चा पाढा बनवायचा. आता ही पद्धत 1 आहे. या ठिकाणी तुम्हाला मी पद्धत 1 सांगतो. पद्धत 1. आता पद्धत 1 मध्ये बघा, तर 32चा या ठिकाणी पाढा बनवा. आता पाढा बनवताना काय करायचं मित्रांनो, अगोदर 2, या दोनामध्ये आपण 2 मिळवायचे म्हणजे किती झाले 4. पुन्हा 4मध्ये 2 मिळवायचे मित्रांनो, किती झाले 6. 6 मध्ये पुन्हा 2 मिळवायचे म्हणजे 8. म्हणजे ह्या प्रत्येक येणाऱ्या उत्तरामध्ये आपण काय करायचे, 2 2 2 2 2 2 मिसळत जायचे. 8, पुन्हा 8 मध्ये 2 मिसळले तर किती आले 10. मग 10 आल्याच्या नंतर इथे मित्रांनो 0 लिहायचा आणि इथे एक टिंब द्यायचा. आता हा टिंब म्हणजेच काय, तर हा आहे आपला एक हातचा. तर इथे 10 झाले, इथे 0 आला. पुन्हा या शून्यामध्ये हे 2 मिळवायचे म्हणजे किती झाले, पुन्हा 2 झाले. पुन्हा या दोनामध्ये पुन्हा 4 मिळवायचे, सॉरी दोनामध्ये 2 मिळवले 4 झाले. पुन्हा या 4मध्ये पुन्हा 2 मिळवा 6 झाले. 6मध्ये पुन्हा 2 मिळवा 8 झाले. 8मध्ये पुन्हा 2 मिळवा पुन्हा 10 झाले. 10 आणि ते एक हातचा द्यायचा एक, हा 0 10 आणि हा एक हातचा. आता इकडे बघा 3 आहेत, तीनामध्ये तीनच तीच अंक मिळवायचे. तीनात 3 मिळवले झाले 6, 6 मध्ये 3 मिळवले तर किती झाले? 9 झाले. 9मध्ये पुन्हा 3 मिळवले, 9मध्ये 3 मिळवले तर या ठिकाणी 12 झाले. आता 12मध्ये 3 मिळवले, 12 आणि 3 15, आणि इथे आपण एक टिंब दिलेला होता तो मग हातचा होता, आणि 15 आणि हा एक हातचा या ठिकाणी किती झाले मित्रांनो? तर 16 झाले. आता 16मध्ये पुन्हा 3 मिळवा, 16 आणि 3 19, पुन्हा 19 मध्ये 3 मिळवा
रोज रोज चालू
22, 22 मध्ये 3 मिळवा या ठिकाणी झाले पुन्हा 25, 25 मध्ये पुन्हा 3 मिळवा या ठिकाणी झाले 28, आणि 28 मध्ये पुन्हा आपण 3 मिळवू तर किती झाले 31, आणि या ठिकाणचा एक आपला हातचा आला होता मित्रांनो 31 आणि 1 या ठिकाणी किती झाले तर 32. बघा, फक्त बेरीज करून आपण या ठिकाणी एवढ्या सोप्या पद्धतीने हा 32चा पाढा तयार करू शकतो. अशा प्रकारे तुम्ही इतरही पाढे तयार करू शकता. आता हा एक झाला 32चा पाढा. आता उदाहरणामध्ये या ठिकाणी घेऊ आपण 43चा पाढा. 43चा पाढा आपण अशाच पद्धतीने बनवू शकतो. काय करायचंय, इकडचा एकक स्थानचा 3 आहे, 3 3 मिळवा, 3 आणि 3 6, पुन्हा 6 मध्ये 3 मिळवा 9, 9 मध्ये 3 मिळवा म्हणजे किती झाले 12, म्हणजे 12ला 2, हातचा 1, 1 हा या ठिकाणी टिंब स्वरूपामध्ये ठेवूया आपण. पुन्हा आता इथं 12 मध्ये नाही मिळवायचे आपल्याला, इथं मिळवताना किती मध्ये मिळवायचे, 2 मध्ये मिळवायचे, 2 मध्ये 3 मिळवले
मला
5, 5 मध्ये पुन्हा 3 मिळवले 8, 8 मध्ये 3 मिळवले 8 आणि 3 11, 11ला 1 आणि हातचा आला 1, तो या ठिकाणी आपण बिंदूच्या स्वरूपामध्ये ठेवला. पुन्हा आता या एकामध्ये 3 मिळवायचे, 1 आणि 3 या ठिकाणी झाले 4, पुन्हा 4 मध्ये 3 मिळवा या ठिकाणी झाले 7 आणि 7 मध्ये 3 मिळवा 10, म्हणजे 10ला 0 आणि या ठिकाणी हातचा आला 1. आता इथं पहा 4 आहे, 4 4च मिळवायचे, 4 आणि 4 या ठिकाणी 8, 8 पुन्हा 4 मिळवा या ठिकाणी झाले 12, 12 मध्ये 4 मिळवा झाले 16 आणि इथे एक आपण टिंब दिलेला आहे, इथला एक हातचा म्हणजे हा एक किती झाला तर आपल्यासाठी 17 झाले. आता 17 मध्ये 4 मिळवा, 17 आणि 4 21, 21 आणि 4, 21 आणि 4 किती झाले मित्रांनो या ठिकाणी झाले 25, 25 आणि 4, 25 मध्ये 4 मिळवले तर 29 आणि या ठिकाणचा हातचा 1 म्हणजे किती झाला 30, 30 आणि या ठिकाणी 4 पुन्हा मिळवायचे त्यामध्ये, तर या ठिकाणी झाले 34, पुन्हा 34 मध्ये आपण 4 मिळवले
होय, पाऊस आहे पण. त्यांनी कोणतं
या ठिकाणी झाले 38 मित्रांनो. 38 मध्ये आपण 4 मिळवले 42 आणि हातचा 1 मित्रांनो या ठिकाणी 43. म्हणजे अशा प्रकारे आपण 43चा पाढा बनवू शकतो. या ठिकाणी काही जादूमंत्र नाही मित्रांनो, फक्त बेरीज करायचे आणि या बेरजेद्वारे आपण एवढ्या सोप्या पद्धतीने ही पाढे तयार करू शकतो. तर ही झाली आपली पद्धत 1. अशा प्रकारे तुम्ही कितीही संख्या उद्या <clears throat> परीक्षेमध्ये 67, 68, 75, 92, 99, 97, 96, 88, 87, 56, 52 कितीही येऊ देत, अशा पद्धतीने आपण पाढे लवकरात लवकर बनवू शकतो. ही झाली एक पद्धत मित्रांनो. त्यानंतर दुसरी पद्धत या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी बघा पद्धत 2. आता बघा, तर आपण पद्धत 2 शिकणार आहोत. आता पद्धत 2 मध्ये आपण हाच 32चा पाढा बनवूया मित्रांनो. आता 32चा पाढा बघा. आता 32चा पाढा बनवताना काय करायचं, तर इथे एकक स्थानी जे अंक एक अंकी ज्या संख्या आहेत त्याला आपण 0 देऊन 2 अंकी स्वरूपामध्ये लिहायचं. आता इथं बेचा पाढा, बे एक बे, बे दोन 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे सती 14, बे आठी 16, बे नवे 18, बे 10 20. आता इकडं 3चा पाढा लिहून घेऊ. 3 एके 3, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाची 15, 3 सक 18, 3 7 21, 3 8 24, 3 नवे 27 आणि 3 10 30. आता बघा पाढा काय करायचा मित्रांनो. आता याच्यामध्ये आता हे आपण 32 म्हणजे 3चा आणि 2चा पाढा या ठिकाणी लिहून घेतलाय. आता हे 2 2 जशास तसे आणि हे जे 0 आहे त्या 3मध्ये मिळवायचे. 0 आणि 3 3, हे 4 आहेत एकक स्थानी अशाच अशा आपल्याला लिहून घ्यायचं मित्रांनो. आणि हा जो 0 आहे तो आपल्याला इकडे 6 मध्ये मिळवायचा, म्हणजे 0 अधिक 6 म्हणजे हे किती झाले 6. आता या ठिकाणी पहा हे 6 एकक स्थानचा जशाच तसा लिहून घ्या आणि हा जो 0 आहे तो इकडं 9मध्ये मिळवून द्यायचा, म्हणजे 0 अधिक 9 या ठिकाणी 9. पुन्हा पहा हे जे 8 आहे तर 8 जशाच तसे, हा जो 0 आहे तो इकडं 12 मध्ये मिळवायचा, 0 अधिक 12 या ठिकाणी 12. या ठिकाणी पहा हा 0 जशाच तसा इथं आणि हा जो 1 आहे तो इकडं 15 मध्ये मिळवून द्यायचा, 15 आणि 1 16. हा 2 जशाच तसा एकक स्थानचा आणि हा जो 1 आहे तो या ठिकाणी 18 मध्ये मिळवायचा, 18 आणि 1 19. त्यानंतर पुन्हा इथं पहा 4 हा जशाच तसा ठेवायचा, हा 1 आहे तो या ठिकाणी आपल्याला 21 मध्ये मिळवायचा, 21 आणि 1 22. त्यानंतर पहा 6, हे 6 जशाच तसे इथं ठेवायचे, 1 आहे तो या 24 मध्ये मिळवायचा, 24 आणि 1 या ठिकाणी 25.
पुन्हा हे 8 एकक स्थानी जशाच तसे, 1 जो आहे तो या 27 मध्ये मिळवायचा, 27 आणि 1 किती झाले मित्रांनो 28. हा 0 एकक स्थानचा जशाच तसा, 2 आहे या 30 मिळवा, 30 आणि 2 या ठिकाणी 32. म्हणजे ही झाली अशा प्रकारे आपल्याला दुसरी पद्धती. आता जर बघितला तर 32 1 32, 32 2 64, 32 3 96, 32 चौक 128, 32 5 160, 32 6 192, 32 7 224, 32 8 256, 32 9 288 आणि 32 10 320. पद्धत 1 नुसार पण आपला बरोबर आलाय, पद्धत 2 नुसार पण आपला बरोबर आलाय. तर ज्याला 3 2 एकाचाही पाढा पाठ नाही, फक्त बेरीज संकल्पना जर क्लिअर असेल तर ही 1 नंबरची पद्धती सोपी आहे, ही सगळ्यांसाठी सोपी आहे मित्रांनो. आणि ही पद्धती दुसरी आहे. त्यानंतर तुम्हाला पद्धत 3. आता पद्धत 3 मध्ये मात्र मित्रांनो तुम्हाला गुणाकार स्वरूपामध्ये याची मांडणी आहे. आता इथं कसे काय, समजा बघा 32 गुणिले 1, या ठिकाणी 32 गुणिले 2, 32 गुणिले 3, 32 गुणिले 4, 32 गुणिले 5, 32 गुणिले 6, 32 गुणिले 7, 32 गुणिले 8, 32 गुणिले 9 आणि 32 गुणिले 10. तर ही गुणाकाराची पद्धती आहे. आता गुणाकारामध्ये आपण 1 ना आता याला गुणायचं, 1 ना 2 ला गुणले 1 2 2 आणि 1 न 3 ला गुणे 1 3 3. आता ह्या 2 न या 2 ला गुणायचं, बे दुने 4. आता 2 न या 3 ला गुणायचं, बे 3 6. 3 न आता या 2 ला गुणा, बे 3 6 आणि 3 3 9. 4 न या 2 ला गुणा, 4 2 8. 4 न या 3 ला गुणा, 4 3 12. 5 न या 2 ला गुणा, 5 2 10 आणि हातचा आला आपला 1, तो इथे ठेवूया. आणि 5 न या 3 ला गुणायचे, 5 3 15 आणि हातचा 1 या ठिकाणी 16. इथं पहा 6 न 2 ला गुणायचे, 6 2 12, हातचा आला 1. 6चा पाढा 3पर्यंत, 6 3 18 आणि हातचा 1 या ठिकाणी 19. 7चा पाढा 2पर्यंत, 7 2 14, हातचा आला 1. 7 3 21 आणि हातचा 1 या ठिकाणी 22. 8 न 2 ला गुणा, 8 2 16, हातचा आला 1. 8 3 24 आणि हातचा 1 या ठिकाणी 25. 9 2 18, 18ला 8, हातचा आला 1 आणि 9 3 27, आणि हातचा 1 या ठिकाणी 28 आणि 10 दुने 20, हातचे आले 2 आता आणि 10 त्रिक 30, 30 आणि 2 या ठिकाणी 32. तर ही झाली गुणाकाराची पद्धती. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण पद्धती 1, पद्धत 2 आणि पद्धत 3 ही पाढे बनवण्यासाठी वापरली आहे. निश्चितच तुम्हाला जी पद्धती आवडली ती तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार सोयीनुसार तुम्ही वापरू शकता. तुम्हाला 3 पद्धतीनं पाढे बनवण्यास शिकवला. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.